मी अजून बोललो नाही, बोलणार देखील नाही, पण वेळ पडली तर सोडणार पण नाही, हे पण सांगतो आज, हे पण सांगतोय आज. बाळासाहेब तुमच्या बाबतीमध्ये बाहेर काय काय बोलले इथं आतमध्ये आहे, मला ते बोलायला लावू नका, मला ते बोलायला लावू नका. आणि म्हणून काल जे अनावधानाने बोलून गेलो मी, ती चूक नाही, ते वास्तव आहे, ते वास्तव आहे, हे घडलं आहे. त्यांनी तुम्ही डॉक्टरांना विचारून घ्या की बाळासाहेब गेल्यानंतर डॉक्टरांनी प्रेस घेऊन का जाहीर केलं नाही, त्यांचं कारण उद्धवजींनी द्यावं ना, मला नाही देऊ शकणार, महाराष्ट्राला द्यावं, नाही देऊ शकणार. जे बोललोय ते वास्तव आहे. हाताचे ठसे घेतलेत की नाही उद्धवजी? तुमचा मुलगा आहे ना तो बछडू, त्याच्या डोक्यावरती हात ठेवून शपथ घेऊन सांगा की बाळासाहेबांचे हाताचे ठसे तुम्ही घेतलेत की नाही, आणि घेतले असाल तर त्याचं काय केलं तर ते महाराष्ट्राला कळू देत, मी नाही बोलणार, ते हळूहळू देईल ते. हे वास्तव आहे सगळं. हे कसली कुत्री भुंकताय ती, यांना विचारतो कोण, या अंगावर सोडली नाही. आणि त्याचा घाबरण्यापैकी मी नाही, रामदास कदम नाहीये बाबा माणूस. मी भगवा झेंड्याचा शिपाई म्हणून निर्वाधपणे शिवसेना प्रमुखांचा साथ दिले, खंबीरपणे पाठीशी उभारलेला आहे मी. माझ्याकडून असं खोटं पाप कदापि घडणार नाही, कदापि घडणार नाही. मी पुन्हा एकदा महाराष्ट्राला सांगतोय आज, तेव्हा उद्धव नेमका काय आहे ते हळूहळू महाराष्ट्राला समजेल, हळूहळू महाराष्ट्राला कळेल. तर मी पुन्हा सांगतोय, उद्धवजी या समोर बोला, मग मीही बोलतो, होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे. धन्यवाद.
नाही,
मी, मी ज्यावेळेला होतो त्यावेळेला बाबासाहेब आले होते अशी माझी माहिती आहे. आपण त्यांना विचारून घ्या.
पण तुमचे ज्येष्ठ नेते जे आता त्यांच्या पक्षात आहेत, त्या शिवसेनेत आहेत,
होय, आहेत होते का? मी आता नाव घेणार नाही कोणाची,
पण तुमच्या वक्तव्याला कोणी.
मी मी नाव घेणार नाही कोणाची. लोकांसमोर, जनतेसमोर मला का डिक्लेअर करायला लावलं, तुम्ही काय करत नाही मग मुलगा म्हणून? याचं उत्तर आहे का त्यांच्याकडे? मग डॉक्टरांनी पैसे घेऊन का जाहीर केलं नाही, याचं उत्तर आहे का तुमच्याकडे? आणि जर तुम्ही कबूल केला असाल तर ठीक आहे, म्हणजे मी बोलवते कुठं नाही, पण हे वास्तव आहे. उद्या जर का मी याची चौकशी करायला लावली, याची मी वरिष्ठ पातळीवरून चौकशी करायला लावली तर उद्धवजी अडचण देतील, उद्धवजी अडचण देतील. त्यांना नाही म्हणा फक्त, नाही म्हणा फक्त. हे चेहरे चपटे भोंगतायत ना, त्यांनी तोंड पण बंद होऊन जातील. ते मला करायला लावू नका, ते मला करायला लावू नका. नाही तर मातोश्री समोर बसून उपोषणाला खोटं बोललात तर. आणि सगळी चौकशी करायला लावेल मी, सगळी चौकशी, त्या पुढची पण मी आज बोलत नाही.
मी आज बोलत नाही, पुढची पण चौकशी करायला लावीन या सांगतोय उद्धव ठाकरेंना.
तुम्ही आठ दिवस
नाही, मी सांगतो ना, साहेब गेल्यानंतर सकाळी सहा वाजता साहेबांना अँब्युलन्स मधून शिवाजी पार्कला घेऊन जायचा निर्णय त्यांनी घेतला होता. तो मी बदलला आणि बाळा नांदगावकर दोघांनी बदलला. नाही म्हणून सांगितलं असं होणार नाही. आमचा एक शाखा पण गेला तर आम्ही त्याला ट्रकमधून टेम्पोतून घेऊन जातो. बाळासाहेबांना गपचूप का अँब्युलन्समधून न्यायचं? मी तो निर्णय बदलला. मी नाही म्हटलं ऐकणार कोणाचं, मी निर्णय बदलला. विचारा त्यावेळेला पत्रकार होते त्यांना विचारून घ्या, सांगते तुम्हाला.
तुम्हाला घोषणा करायच्या आधी काय नेमकं सांगण्यात आलं होतं? काय तुम्ही मीडियासमोर काय सांगा असं काय?
नाही, आधी दोन वेळेला मला सांगितलं की साहेबांच्या वरती डॉक्टरचे उपचार चालू आहेत असं सांगा. तशा पद्धतीने मी संध्याकाळपासून दोनदा स्टेटमेंट दिली. आणि नंतर आठ वाजता तेव्हा आज ठाकूर नाहीये, खासदार ठाकूर आज नाहीत आमच्या, ते माझ्यासोबत होते. मग आठ वाजता मला सांगितलं त्यावेळेला संध्याकाळी, नेमकं टाईम आला तर माहिती नाही की साहेब गेले म्हणून तुम्ही सांगा लोकांसमोर. गेलो गेलो. अमिताभ बच्चनला पण आतमध्ये मीच घेतली, त्या ह्याच्यावर मीच घेतली त्यावेळेला. आणि म्हणून हे वास्तव आहे. मी कधीही कोणी का का कुठे बोलेन मी, माझा काय स्वार्थ त्यामध्ये? पण महाराष्ट्राच्या जनतेला कळू दे की त्यांचा मुलगा उद्धव ठाकरे नुसतं मुख्यमंत्री बनण्यासाठी काँग्रेससमोर जात नाहीत, तर स्वतःच्या बापासाठी काय केलं, बापाच्या बाबतीत काय केलं हे पण महाराष्ट्राला कळू देत ना, समजू देत ना. उगागोला काम निघून गेलं माझ्या तोंडातून, ते निघून गेलं का? ते वास्तव आहे.
याआधी त्यांच्या नेत्यांचं असंही.
उद्धव ठाकरेंनी यावर माझ्यासमोर हिंमत असेल तर ते नाही सांगावं, असं घडलं नाही, ते उद्धवजींनी सांगावं, मग मी त्यांना उत्तर देईन. उद्धवजींची सवय आहे इतरांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून साप फोडायचा आपण. आता ती घाटगे म्हणून त्यावर्षी माझ्याकडे आली होती उपनेता शिवसेनेची, तिनं मला सांगितलं रामदास भाई मला उद्धवजींनी इतका टॉर्चर केला की तुम्ही रामदासांमध्ये बोला, तुम्ही रामदासांमध्ये बोला. ती म्हटली मी काय बोलतो, ज्येष्ठ नेते आहेत म्हणे, मी तुमच्यावरती बोललो नाही म्हणून त्यांनी शेवटी माझं ते पद काढून घेतलं उद्धवजींनी. उद्धवजी दिसतात तसं नाहीये, उद्धवजी कपटी आहेत. आणि मी सांगतो, दोन दिवस शिवसेना प्रमुखांचा बॉडीचा छळ उद्धवजींनी केला हे पुन्हा मी आता जबाबदारीने बोलतोय, खूप जबाबदारीने बोलतोय. होऊन जाऊ दे एकदा उद्धवजींची आणि माझी नागपूर होऊन जाऊ दे, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ दे. आणि तुम्हाला आज सांगतो मी सगळ्या तुमच्या माध्यमातून महाराष्ट्र जनतेला सांगतोय, मी कधी खोटं बोललो नाही, कधीच खोटं बोललो नाही.
मी उद्धवजीला ज्या वेळेला विचारलं मातोश्रीमध्ये की उद्धवजी, शिवसेना प्रमुखांच्या पायाचे ठसे घेऊन ठेवा, आमचे ते दैवत आहे, मी बोललो होतो. तेव्हा उद्धवजी मला म्हटले, रामदासभाई त्यांच्या हाताचे ठसे घेऊन ठेवले तुम्ही, त्यांच्या हाताचे ठसे मी घेऊन ठेवले, ते आमच्या दोघांमधलं आहे डायरेक्ट उद्धवजीने मी. मग उद्धवजी, मी माझा तुम्हाला सवाल आहे, त्या हातांच्या ठशांचा उपयोग तुम्ही कशासाठी केला त्या मला एकदा सांगा. महाराष्ट्र जनतेला कळू दे, ते समजू दे, ते वास्तव आहे. हे काय ते खरे बिरे नुसते संदीप चिल्लू पिल्लू यांची ऐपत आहे का, ऐका कुवत आहे का, अवकात आहे का माझ्यावरती बोलायची? हिंमत असेल उद्धवजीने डायरेक्ट बोलावं, मी त्यांना उत्तर देईन. होऊन जाते नाकोटस लोकांची माहीत आहे का त्यासाठी. अरे दोन दिवस तर कोणाला भोवती पाठवत पण नव्हते. दोन दिवस मातोश्रीमध्ये भोवती कोणालाही पाठवत नव्हते, कोणाला एंट्री नव्हती. आणि तुम्हाला पुढची गोष्ट सांगतो की शिवसेना प्रमुखासारख्या माणूस ज्यावेळेला आजारी असतो त्यावेळेला डॉक्टर डिक्लेअर होतात, पण डेथ झाली या ठिकाणी मला मला डिक्लेअर करायला लावलं, मला मी गेलो लोकांसमोर, मी गेलो. यांना माहिती आहे काय खरे फिरे सगळ्यांना काय? अतिशय जबाबदारीने बोलतोय मी. आणि मी मर्द माणूस आहे हो, मी असा गांडू नाही आहे, घाबरणार नाही मी. एवढंच आहे की इतक्या वर्ष मी बोललो नाही, ही गोष्ट मान्य आहे मला, ही गोष्ट मला शंभर टक्के मान्य आहे. पण काल ओघा ओघामध्ये ती बोलून गेलो मी, ठेवून नाही बोललो काल, भाषणाच्या ओघा ओघामध्ये मी ते काल बोलून गेलो. तर उद्धव ठाकरे ज्या पद्धतीनं स्टेटमेंट देत आहेत तसा तो उद्धव ठाकरे नाही आहे हे महाराष्ट्र जनतेला कळू देत. वाघाचा जो कातळाचा मुखवटा त्यांनी घातलाय ना, तो वाघ नाही आहे, हे लांडगा आहे, हे महाराष्ट्राच्या जनतेला कळू देत. आणि म्हणून काल मी ओघा ओघानं बोलून गेलो. काल अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारख्या, अनेक गोष्टी आहेत. उद्धवजींनी यावं पाहिजे सर्व, मी सांगेन, बोलेन मी. उद्धवजी सांगावं रामदासभाई बोला, बोलेन, नक्की बोलेन. आणि ज्याच्या वेळेला मी तोंड उघडीन ना, मातोश्री अशी कापेल, हातगा बसेल मातोश्रीला. माझ्या नादाला लागू नका, माझ्या नादाला लागू नका. मी शिवसेना प्रमुखांसोबत निष्ठेने दिवस काढले, बाळासाहेबांच्या सोबत निष्ठेने दिवस काढले. हजारो वेळा बाळासाहेबांनी माझी पाठ थोपटलेली आहे. त्या बाळासाहेबांच्या बाबतीत जर असं घडलं असेल दोन दिवस तर ते अतिशय वाईट गोष्ट आहे, अतिशय गंभीर गोष्ट आहे. आणि माझं म्हणणं तर स्पष्ट आहे, मीडियानं जावं, साहेबांच्या वेळेला जे जे डॉक्टर होते त्या डॉक्टरने विचारून घ्यावं, बाबा साहेबांची डेथ कधी झाली होती, संपायचा विषय. मी कुठं बोलत असेल तर आणि म्हणून जबाबदारीने बोललोय. मी जे बोललोय त्या वक्तव्याशी मी ठाम आहे, बदलणार नाही. मला प्रसिद्धी नको, बाळासाहेबांच्या बाबतीत तर नकोच नको, पण ही अतिशय गंभीर बाब आहे. बाळासाहेबांच्या माणसाच्या बाबतीमध्ये असं होत असेल, आमच्या दैवतच्या बाबतीमध्ये होत असेल, तर सगळ्या शिवसैनिकांना दुःख होईलच ना. ते का होणार नाही दुःख? का होणार नाही? का दोन दिवस शरद पवार साहेब आले होते, त्यांना वरती पाठवणार नाही, कुणाला वरती पाठवणार नाही? आणि शरद पवार साहेबांचं त्यावेळेला वक्तव्य असं होतं, अरे मिलिंद, का त्यांच्या बॉडीला त्रास होतो उद्धव? शब्द होते त्यांचे, मला अजून आठवत आहे, मी मातोश्रीमध्येच होतो. हे तुम्ही केलं पाप उद्धवजी, तुम्ही हे पाप केलंय, हो केलंय तुम्ही. आणि उशिरा का होईना पण महाराष्ट्र जनतेला ते कळू दे तुमचे काय धंदे तुमचे ते.